चावट म्हातारा आणि भयंकर Sharirsambandh. आजच्या या क्राईम स्टोरीमध्ये आपले स्वागत आहे मित्रांनो. रात्रीचे दोन वाजले होते. गावात एक खोल काळोख पसरलेला. वाऱ्याने झाडांच्या फांद्या झुलत होत्या आणि समोरच्या पुरातन वाड्याच्या खिडकीतून एखादी सावली पाहिल्यासारखी भासत होती. एक पोलीस हवालदार सुभाष नाईक गावातल्या त्या जुन्या वाड्याच्या बाजूने जात होता. तेवढ्यात त्याच्या कानावर काही विचित्र आवाज आले. ते आवाज होते मित्रांनो शरीर संबंधाचे. सुभाषच्या अंगावर काटा आला. आवाज कामुक होता, पण त्यात काहीतरी भयंकर होतं. तो खिडकीजवळ गेला आणि पाहिलं, ऐंशी वर्षाचा रामभाऊ मुळे, बायको मेल्यानंतर पंचवीस वर्ष एकटाच राहणारा, एका तरुण मुलीच्या अंगावर. आणि दुसऱ्या क्षणी तोच रामभाऊ त्याच्या पुढ्यात छातीवर एक गोळी झेलून मृत पडलेला आढळला. मग प्रश्न असा उरला, घरात तो कोण होता आणि ती मुलगी कोण होती? जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. गाव म्हसवड, जिथं माणसं जरा जुनी पण हौशी होती. रामभाऊ मुळे ऐंशी वर्षांचे, गावात प्रसिद्ध की या वयातही यांचा झणझणीत पानवठा आहे. पंचवीस वर्षापूर्वी बायको गेली, पण रामभाऊचं मन अजूनही तरुण होतं. गावात येणाऱ्या नवीन विधवा बायका, पदवी शिक्षणासाठी आलेल्या मुली यांच्याकडे त्यांचं विशेष लक्ष होतं. पैसे होते, वाडा होता आणि सर्वात महत्त्वाचं मन विकृत होतं. पूजा बावीस वर्षांची, शहरातून गावात आलेली शिकणारी मुलगी. घरात कोणी नाही. तिने एका सस्त्या जागेचा शोध घेतला आणि रामभाऊने तिला स्वतःच्या वाड्यात एक खोली दिली. मित्रांनो, तुम्हाला आश्चर्य वाटेल, रामभाऊने तिला खोली फुकटात दिली. त्याच रात्रीपासून सुरू झाला रामभाऊचा खरा चेहरा. कामुक नजर, रात्रीच्या हळुवार आवाजात बोलणे, भिंतीला छिद्र करून तिच्या खोलीत डोकावणे. एक दिवस रामभाऊने तिला आपली ठेव म्हणून एक महागडं लॉकेट दिलं आणि त्या रात्री पूजा त्याच्या खोलीत गेली. पण दुसऱ्या दिवशी सकाळी रामभाऊ मृत अवस्थेत आढळतो. छातीवर गोळी, पण घरात कोणतीही जबरदस्ती नाही. गावातील पोलिसांना सगळं साधं वाटतं. वृद्ध पुरुष, असह्य वासना, हृदयविकार की आत्महत्या. पण हवालदार सुभाषला काहीतरी डाऊट येतो. वाड्यात सीसीटीव्ही नव्हतं, पण एक जुनं कॅसेट रेकॉर्डर चालू स्थितीत सापडतं. रामभाऊच्या शरीरावर पाय आणि ओठांचे हलके खरचटण्याचे निशाण आणि सगळ्यात महत्त्वाचं, पूजा नाहीशी झाली होती. सुभाष त्या कॅसेटमधील आवाज ऐकतो. तुला वाटतं तू मला विकत घेतलंस, आज मी तुला तुझी खरी भेट देणार आहे, कायमची. आणि नंतर एक आवाज.
गोळीबार आणि शांतता. सत्य काय असतं हे ऐकल्यानंतर तुम्हाला सुद्धा आश्चर्य वाटेल मित्रांनो. पूजा खरं तर इन्व्हेस्टिगेटिव्ह जर्नलिस्ट असते. ती गावातल्या म्हाताऱ्या पुरुषांनी मुलीवर होणाऱ्या लैंगिक अत्याचारावर स्टोरी करत असते. तिला माहिती मिळते की रामभाऊ अशा अनेक मुलींना सहाय्याच्या नावाखाली फसवून त्यांच्यासोबत जबरदस्ती करत असे. काही मुली आत्महत्या करत, काही गाव सोडून जात. पूजा प्लॅन करून त्याच्याजवळ गेली, पुरावे जमवले, पण त्याच रात्री रामभाऊने तिच्यावर बलात्कार करण्याचा प्रयत्न केला आणि पूजाने संरक्षणात त्याला गोळी घातली. पण ती निघून गेली, कारण तिला माहीत होतं गाव तिच्यावर विश्वास ठेवणार नाही. शेवटी पोलिसांनी केस बंद केली, हृदयविकार किंवा आत्महत्या समजून. पण सुभाषच्या डेस्कवर एक कागद असतो, त्यावर लिहिलेलं असतं, मी एकटी नाही आहे. अशा प्रत्येक विकृतीसाठी माझ्यासारख्या अनेक पूजा तयार आहेत, तुझी गुप्त साक्षीदार. मित्रांनो, पूजाने जे केलं त्याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.